नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आता श्रावण लागणार तर सणासुदीचा आपण काय भरपूर सण येणार. आता सणासुदीला आपण अशा फुलवाती बनवणार आहे गाईच्या तुपापासून शुद्ध. वनस्पती डालडा ही अजिबात वापरणार नाही आपण. तर इथं मी गाईचं तूप घेतलेलं आहे बघा. एक दोन पळे आपण तूप घेऊया वाटीमध्ये. आता भरपूर श्रावण महिन्यात सण असतात, तर श्रावण झाला पण गौरी गणपती येणार, दसरा येणार, देवी येणार. अशा फुलवाती तुपाच्या बनवून ठेवल्या तर आपल्याला खूप फायदेशीर होणार आहे. त्या पटकन आपल्याला देवापुढे दिवा लावता येतो तुपाचा शुद्ध. अजून तर मी कापूस घेतला, कापूस असा पिंजून घ्यायचा, असं हातावर घेऊन सगळीकडली टोकं एक करायची, वरती घ्यायची, अशी चोळून घ्यायची, थोडंसं कुंकू लावून घ्यायचं. कुंकू लावा तुम्ही, अष्टीगंध लावा, थोडीशी रांगोळी लावली तरी पण चालते, पण वला हात लावू नका पाण्याबिनी, वात आपली होणार नाही, तटतट आवाज येतो पाण्याचा हात लागला तर. तर अशा पद्धतीने मी आता ह्या वाती बनवून घेते बघा, फुलवाती तुम्हाला दाखवले एक, परत एक दाखवते. अगदी सोप्या पद्धतीनं फुलवाती आपण आज बनवतोय. एवढ्या महाग वाती आपण बाजारातून आणण्यापर्यंत घरच्या घरी बनवूया. सगळीकडलं टोकं वरती अशी एक करून घ्यायची आणि अशी दोन्ही बोटांना, अंगठ्यानं आणि बाजूच्या बोटांना अशी चोळून घ्यायची, बरोबर वरची वात तयार होते बघा अशा पद्धतीनं. तर वातीला वरती आपण थोडंसं कुंकू लावलं, मोकळी वात होऊ नये म्हणून. आता सुगंध वात दिवा लागण्यासाठी आपण कापूर घालतोय चार पाच वड्या, त्याची पावडर बनवून घ्यायची अशी खलबत्त्यात. तुम्ही कोणता कापूर वापरता ते तुम्ही घालू शकताय. सो तुपामध्ये घालून तूप गरम करून घ्यायचं. तर मी सर्व वाती बनवून घेतले ते बघा. तर ही चॉकलेटचा माझ्याकडे मोड आहे, बिना फेकून नाही दिला मी, असाच उपयोग होईल म्हणून ठेवला होता. तर तुमच्याकडे असल्या डब्यात झाकणं असले तर तुम्ही छोटे छोटे प्लॅस्टिकचे ते पण वापरू शकताय, ह्याच्यामध्ये पण ठेवता येते. आता वाती आपण एक एक चॉकलेटच्या बो मोडमध्ये ठेवूया. बर्फाचं भांडं असलं तर यात तुम्ही सुकवून बर्फाचं भांडं पण असं ठेवू शकताय. आता सणामागं सण येणार आपल्याला, आता घरच्या घरी अशी शुद्ध तुपाची आणि सुगंध अशी फुलवात बनवून ठेवली.